हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Aspirant या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तलाठी भरती संदर्भात सगळे डाऊट तुमचे क्लिअर होऊन जाईल. सगळ्या पूर्णच्या पूर्ण माहिती तुमची तलाठी भरती संदर्भात मी इथे आणली आहे. जवळपास तुम्हाला बावीस तेवीस पॉईंट्स आहेत जे की मी इथे क्लिअर करून देणार आहोत या तलाठी भरती संदर्भात. ठीक आहे, गेल्या पंधरा वीस दिवसांपासून तुमचे बरेचसे कमेंट्स होते, बरेचसे क्वेरीज होत्या की सर तलाठी भरतीबाबत माझे हे डाऊट्स आहे, याचं कसं, ते कसं, हे कसं, सगळे डाऊट तुमचे क्लिअर होऊन जाईल आजच्या एका व्हिडिओमध्ये. ठीक आहे, पूर्णच्या पूर्ण डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन आणली आहे तलाठी भरती संदर्भात. ओके, पहा सुरुवातीला तुमचे कोणकोणते डाऊट्स मी इथे क्लिअर करणार आहोत ते बघून देतो. परीक्षेचे स्वरूप का पेपर पॅटर्न कसा असणार ते सांगतो, सिलेबस काय राहील ते सांगतो, व्हॅकन्सी किती येईल ते सांगतो, म्हणजे किती जाहीर झाले ते सांगतो, तुमची एज लिमिट किंवा वयोमर्यादा काय, तलाठी होण्यासाठी वयोमर्यादा काय आहे ते सांगतो, त्यानंतर शैक्षणिक पात्रता किंवा एज्युकेशन क्वालिफिकेशन काय आहे ते सांगतो, मोड ऑफ सिलेक्शन, सिलेक्शनची पद्धती कशी आहे ते सांगतो, त्यानंतर बेस्ट बुक्स कोणते आहे, त्यानंतर बेस्ट रिसोर्सेस कोणते आहे, एक मिनटं, बेस्ट रिसोर्सेस कोणकोणते आहेत ते सांगतो, त्यानंतर प्रिव्हियस इयर कट ऑफ किती होता, टार्गेट तुम्हाला किती मार्क्स ठेवायला पाहिजे यावेळेस ते सांगतो, तर त्यानंतर डॉक्युमेंट कोणकोणते लागते, ॲड कधी येईल, तुमचे प्रमोशन्स कसे कसे होते ते सांगतो, तलाठ्याचे प्रमोशन वगैरे सगळं सांगतो, टायपिंग सर्टिफिकेट लागते की नाही, तुम्हाला टायपिंग करून असावं की नाही, टायपिंग करून पाहिजे की नाही, ओके, त्यानंतर एम एस आय टी लागते की नाही लागत, निगेटिव्ह मार्किंग असते की नसते, त्यानंतर एक्झाम ऑनलाईन होते की ऑफलाईन होते ते सांगतो, त्यानंतर एक्झाम सेंटर नेमकं तुमचं कुठं राहील ते सांगतो, जॉब लोकेशन काय, तुम्हाला कामाचं ठिकाण किंवा जॉब लोकेशन कोणतं असेल ही गोष्ट सांगतोय, नंतर तलाठी पटवारी, तलाठी आणि पटवारी, एक मिनटं इथे कॉम आहे, तलाठी पटवारी आणि ग्राम महसूल अधिकारी हे शब्द वेगवेगळे आहे की एकच आहे, तिन्ही व्यक्ती एकच आहे की वेगवेगळे आहे हे पण सांगतोय. त्यानंतर एक्झाम डिस्ट्रिक्ट वाईज वेगवेगळी होईल की सर्व डिस्ट्रिक्टची मिळून एकच एक्झाम होईल हे सांगतो. त्यानंतर तुमची ॲडव्हर्टाइजमेंट किंवा जाहिरात प्रत्येक डिस्ट्रिक्टची वेगवेगळी जाहिरात येईल की एकच जाहिरात येईल हे सांगतो. ओके, चला, आणि हां, तुम्हाला एकाच जिल्ह्यामधून फॉर्म भरता येईल की वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून फॉर्म भरता येईल हे पण तुम्हाला सांगतो. पॉईंट नंबर तो आपण तेवीस करून टाकू. ठीक आहे, फॉर्म तुम्हाला कुठून कुठून भरता येईल की एकाच एकाच जिल्हे एकाच जिल्ह्यातून फॉर्म भरता येईल की मल्टिपल जिल्ह्यामधून फॉर्म भरता येईल, हा तेवीसावा पॉईंट आहे आपला. चला, हे सगळे पॉईंट तुमचे क्लिअर होऊन जाईल, अगदी डिटेलमध्ये व्हिडिओ मित्रांनो हा बनवत आहोत. ठीक आहे, चला, तत्पूर्वी माझी थोडीशी ओळख करून देतो. माझं नाव आहे मित्रांनो प्रवीण निकुरे. ओके, माझं नाव आहे प्रवीण निकुरे. मी ऑलरेडी याआधी तलाठी एक्झाम क्लिअर केलेली आहे. तलाठी व्यतिरिक्त आणखी काही एक्झाम क्लिअर केले मी ते पण सांगतो. Just a second.
माझं नाव आहे pravin nikure. आतापर्यंत मी तीन एक्झाम क्रॅक केल्या आहेत. त्यापैकी माझी सर्वात पहिली एक्झाम तलाठी एक्झाम दोन हजार एकोणीस ही मी चांगल्या मार्काने पास केली आणि यामध्ये मला गणित आणि बुद्धिमत्तामध्ये पैकीच्या पैकी गुण घेतलेले आहे. या व्यतिरिक्त मी पोस्टमन एम टी एस या पण एक्झाम क्रॅक केलेले आहे. ओके, बघा दोन हजार एकोणीसमध्ये मला तलाठी भरतीत मॅथ आणि रिझनिंगमध्ये पैकीच्या पैकी गुण भेटले होते. आता दोन हजार तेवीसच्या पण भरतीमध्ये मॅथ रिझनिंगमध्ये पैकीच्या पैकी गुण भेटलेले आहे. त्यामुळेच तुमच्यातील काही मित्रांनी मला सजेस्ट केलं, सर मॅथ आणि रिझनिंग आम्हाला शिकवा. त्यासाठी मी तुम्हाला मी बॅच घेऊन आलो आलेलो आहो. माझी स्वतःची बॅच आहे, स्वतःच्या ॲपवर आहे. Marathi Aspirants Talathi Bharti दोन हजार सव्वीस out of maths and reasoning batch by Pravin Nikure. Okay, पहा दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकोणीस आणि दोन हजार तेवीस दोन्ही वेळेस मला गणित आणि बुद्धिमत्तामध्ये पैकीच्या पैकी गुण भेटले, पन्नासपैकी पन्नास गुण मिळालेले आहेत तलाठी भरतीमध्ये. ओके, त्यासाठीच मी स्वतःची बॅच काढले. या बॅचमध्ये तुम्हाला जवळपास अडीचशे लेक्चर्स मिळेल मॅथ आणि रिझनिंगचे, एकशे चाळीस लेक्चर तुम्हाला गणिताचे मिळेल आणि शंभर लेक्चर शंभर एक लेक्चर तुम्हाला रिझनिंगचे मिळेल. ठीक आहे, बॅच सध्या कंटिन्यू आहे, एखाद्या महिन्यामध्ये तुमची बॅच होऊन जाईल. ठीक आहे, म्हणजे कंप्लीट होईल. बॅचचे टॉपिक्स बघून घ्या. हे मॅथ्सचे टॉपिक्स आहे, हे एकूण चाळीस टॉपिक्स बघा, एक मिनिट, हां हे ट्वेंटी मॅथ आणि ट्वेंटी आणखी ट्वेंटी चॅप्टर्स टॉपिक्स मॅथचे. हे रिझनिंग टॉपिक बघून घ्या सोळा आणि हे बाकी एकूण थर्टी वन टॉपिक्स आहे रिझनिंगचे. ओके, एवढा सगळा मटेरियल तुम्हाला कमीत कमी किमतीमध्ये, कमीत कमी दरामध्ये, कमीत कमी खर्चामध्ये अवेलेबल करून देतो मित्रांनो माझ्या Marathi Aspirant या ॲपवर. ठीक आहे, माझी स्वतःची बॅच आहे, स्वतःचं ॲप आहे, त्या ॲपवर जाऊन तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. बॅचची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे आणि कमेंट बॉक्समध्ये पण पिन केलेली आहे. ठीक आहे, बघा मी स्वतः गणितामध्ये पैकीच्या पैकी गुण घेतले आहे. मला सांगा, माझ्याकडून शिक्षण घेऊन माझ्याकडून शिकून तुम्हाला का मिळणार नाही सांगा. ज्या ज्या गोष्टी मी अनुभवल्या त्याच गोष्टी त्या बॅचमध्ये ॲड केलेल्या आहे. ठीक आहे, पैकीच्या पैकी गुण घेण्यासाठी मी ज्या ज्या गोष्टी केल्या होत्या त्या सगळ्या गोष्टी मी बॅचमध्ये ॲड केलेल्या आहेत. ठीक आहे, चला तर हे सगळे तुमचे एकूण तेवीस एक पॉईंट मी इथे क्लिअर करणार आहोत. सर्वात पहिला पॉईंट बघा, आता परीक्षेचे स्वरूप काय म्हणजे पेपर पॅटर्न काय असेल ते सांगतो. सिलेबस आणि पेपर पॅटर्नमध्ये काय फरक आहे ते सांगतो थोड्या वेळाआधी, थोड्या थोड्या वेळाने सांगतो. ओके, चला पहिले पेपर पॅटर्न बघून घ्या. पेपर पॅटर्नमध्ये काही नाही मित्रांनो, एकूण तुमचा दोनशे गुणांचा पेपर असो आणि शंभर प्रश्न. ठीक आहे, शंभर प्रश्नांचा प्रश्न आणि त्यासाठी दोनशे गुणांचा पेपर असतो. ठीक आहे, म्हणजे one question is equal to one क्वेश्चनसाठी two marks. ठीक आहे, एका प्रश्नासाठी दोन मार्क्स इथे दिले जातील. आता बघा, मॅथ रिझनिंग असेल तुमच्या एक्झाममध्ये, मराठी, जी के आणि इंग्लिश. ठीक आहे, math reasoning, Marathi, G K, G S या प्रत्येक येतावर चारही घटकांवर पंचवीस पंचवीस प्रश्न आणि पन्नास पन्नास गुण असेल. ठीक आहे, पहा प्रत्येक सेपरेट घटकासाठी पंचवीस पंचवीस प्रश्न आणि पन्नास पन्नास गुण हा तुमचा पेपर पॅटर्न झाला. आता सिलेबस म्हणजे नेमकं काय मित्रांनो, सिलेबसमध्ये काही नाही, फक्त एवढा घटक. ओके, संपला विषय. ओके, चला सिलेबस म्हणजे नेमकं काय, तुम्हाला त्या एक्झाममध्ये विचारलं काय जाईल ते आहे, ती गोष्ट आहे. आणि पेपर पॅटर्न म्हणजे तुमचं पेपरचं स्वरूप काय, पेपर कसा असेल, पेपरमध्ये किती क्वेश्चन असेल, कोणत्या घटकासाठी किती क्वेश्चन दिले जाईल, किती मार्क असेल, या सगळ्या गोष्टी पेपर पॅटर्नमध्ये येते, पॅटर्नमध्ये येते. आणि सिलेबसमध्ये फक्त तुम्हाला नेमकं वाचायचं काय आहे, तुमचा अभ्यास काय आहे, अभ्यासक्रम काय आहे, कोणत्या गोष्टीवर प्रश्न येईल, या गोष्ट ही, ही गोष्ट म्हणजे सिलेबस. ठीक आहे, सिलेबस किंवा अभ्यासक्रम. पहा सिलेबसमध्ये काय काय, मॅथ, रिझनिंग, मराठी, इंग्लिश आणि G K G S current. Okay, पहा चला इथून मित्रांनो मॅथ रिझनिंगची माझे व्हिडिओज बघून मित्रांनो माझे लेक्चर्स करून तुम्हाला सगळ्याच्या सगळं पैकीच्या पैकी गुण भेटते. मी तुम्हाला गॅरंटी देतो, माझ्या लेक्चर्स व्यतिरिक्त, माझ्या बॅच व्यतिरिक्त एकही क्वेश्चन तुमचा बाहेरचा नसेल. ओके, कारण की स्वतः पैकीच्या पैकी गुण घेतले आहे. त्यानंतर ज्या ज्या गोष्टी पैकीच्या पैकी आउट ऑफ मार्क्स घेण्यासाठी गरजेच्या आहेत त्या सगळ्या गोष्टी मी बॅचमध्ये टाकलेल्या आहेत. ठीक आहे, ही गोष्ट मी स्वतः केली, स्वतः साध्य केली ही गोष्ट, त्यानंतर तुमच्यासमोर आलो मित्रांनो तुम्हाला टीचिंग करायला, तुम्हाला शिकवण्यासाठी. ओके, चला त्यासाठी बॅचची लिंक मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि कमेंट बॉ-, कमेंट बॉक्समध्ये पण पिन केलेली आहे. आपला थर्ड पॉईंट बघा मित्रांनो, व्हॅकन्सी. व्हॅकन्सी किती आहे मित्रांनो, सध्या जाहीर झाल्या आहेत सतराशे नऊ. ओके, परंतु ह्या वाढून पंचवीसशेच्या आसपास किंवा पंचवीसशे प्लस तुमच्या जागा होऊ शकते. व्हॅकन्सी पंचवीसशे प्लस किंवा पंचवीसशेच्या आसपास व्हॅकन्सी होऊ शकते, अडीच हजाराच्या आसपास तुमच्या व्हॅकन्सी मागे पुढे होऊ शकते. ठीक आहे, सध्या एवढ्या सतराशे नऊ एवढ्या जाहीर झालेल्या आहे. माझं सिलेक्शन झालं तेव्हा अठराशे काहीतरी समथिंग जाहिरात होत्या. ठीक आहे, अठराशे काहीतरी समथिंग, हो अठराशे आठवत नाही, अठराशे काहीतरी, अठराशे समथिंग, अठराशे दहा, अठराशे नऊ असं काहीतरी होतं वाटते, आठवत नाही. पण सध्या सतराशे नऊ व्हॅकन्सी जाहीर झालेल्या आहे. मी अठराशे जागावर सिलेक्शन घेतलेला माणूस आहो. बरे म्हणतात तुम्हाला तलाठी होण्यासाठी मिनिमम एज लिमिट काय आहे, मॅक्सिमम एज लिमिट काय आहे ते सांगतो. ओपनसाठी मित्रांनो अठराशे अठरा ते अडतीस, बाकी O B C, S C, S T आणि एन टीसाठी अठरा ते त्रेचाळीस. ठीक आहे, पाच वर्षाचं एज रिलॅक्सेशन तुम्हाला इथे दिलं झालं आहे कास्ट वाईज, कास्टसाठी. त्यानंतर मित्रांनो बाकी घटक आहे जे की पदवीधर अंशकालीन उमेदवार यांसाठी पंचावन्न वयाच्या पंचावन्नव्या वर्षापर्यंत तलाठी भरती एक्झाम देता येते. त्यानंतर माजी सैनिकांसाठी सर्व्हिस सोडून सर्व्हिस झाल्यानंतर तीन वर्षापर्यंत तुम्हाला एक्झाम देता येते. भूकंपग्रस्तांसाठी वयाच्या फोर्टी फाईव्ह वर्षापर्यंत एक्झाम देता येते. खेळाडू उमेदवार वयाच्या पंचेचाळीसव्या वर्षापर्यंत, स्वातंत्र्य सैनिकांचे नामनिर्देशित पाल्य फोर्टी फाईव्ह वर्षे वयापर्यंत तुम्हाला एक्झाम देता येते, तलाठी होता येते. ओके, चला शैक्षणिक पात्रता मित्रांनो तुम्हाला कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातील पदवी शिक्षण पाहिजे. तुमचं बी ए पण चालते, B A, B Com, B S C, okay. त्यानंतर M B B S, doctorate वगैरे, डॉक्टर वगैरे, त्यानंतर इंजिनियर वगैरे सगळं चालते. ठीक आहे, चला, कोणतीही तुम तुम्हाला डिग्री पाहिजे, फक्त एक डिग्री पाहिजे, बस एवढंच गोष्ट तुम्हाला इथे पाहिजे. आणि हां, मोड ऑफ सिलेक्शन, आणि हां महत्त्वाचा I I M P I M P I M P point, तुम्हाला डिग्री कंप्लीट पाहिजे तुमच्या डॉक्युमेंट व्हेरी व्हेरिफिकेशनच्या दिवसापर्यंत. ओके, म्हणजे याचा अर्थ असं असा होतं की थर्ड इयरमध्ये किंवा लास्ट इयरमध्ये जर तुम्ही इंजिनिअरिंग करत असाल तर लास्ट इयरमध्ये डि कोणतीही बी ए तीन वर्षाचा को तीन वर्षाची डिग्री करत असेल तर कोणत्याही लास्ट इयरमध्ये तुमच्या पदवीच्या किंवा डिग्रीच्या लास्ट इयरमध्ये असताना तुम्हाला एक्झाम देता येते. ठीक आहे, फक्त डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा दिवस येईपर्यंत तुमची डिग्री कंप्लीट पाहिजे. ओके, नेक्स्ट, म्हणजे म्हणजे लास्ट इयरमध्ये असताना तुम्हाला एक्झाम देता येते, हेच सांगायचं आहे मला. ओके, चला, मोड ऑफ सिलेक्शन ही सरळ सेवा मित्रांनो, फक्त एकच एक्झाम होते, कोणताही तुमचा इंटरव्ह्यू होत नाही, कोणतीही तुमची मुलाखत होत होत नाही. आणि सिलेक्शन कशा भेशा भरोशावर आहे तुमचा तर मेरिटनुसार. मेरिट मेरिटचं स्पेलिंग एकदा पाहून घ्या तुम्ही काय असतं तर. ठीक आहे, मेरिटचं स्पेलिंग वगैरे पाहून घ्या आता काय असतं तर. ठीक आहे, तुमची तुमचं selection only on your merit base, तुमच्या रिटन एक्झामच्या मेरिट बेसवर असेल. ठीक आहे, चला, लेखी परीक्षेच्या गुणांवर, गुणांच्या मेरिटवर आधारित तुमचं सिलेक्शन असेल. फक्त आणि फक्त एकच एक्झाम होईल, त्याच एक्झामच्या भोरशावर तुम तुमचं सिलेक्शन होईल. ओके, कोणताही इंटरव्ह्यू नाही, कोणतेही सेकंड स्टेज नाही, कोणतीही सेकंड एक्झाम होणार नाही, टियर टू वगैरे मेन्स वगैरे कोणतीही नसणार, फक्त आणि फक्त ही सरळ सेवा एक्झाम आहे. एका एक्झामच्या याच्यावर तुम्हाला सिलेक्शन इथे दिल्या जाईल. बेस्ट बुक्स बघा, बेस्ट बेस्ट रिसोर्सेस आणि बेस्ट बुक्समध्ये काय फरक आहे थोड्या वेळामध्ये सांगतो मी. ओके, चला पहिलं पहिले बेस्ट बुक बघू बघून घ्या. मॅथ आणि रिझनिंगसाठी मित्रांनो तुम्ही आर एस अग्रवाल किंवा सतीश वशीचं बुक वापरू शकता किंवा सेम किमतीमध्ये माझी स्वतःची बॅच जॉईन करू शकता. pravin nikure math batch आणि pravin nikure reasoning batch माझ्या Marathi Aspirant या ॲपवर आहे. ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि कमेंट बॉक्समध्ये पण पिन केलेली आहे. ओके, चला बघा, बॅच यासाठीच की मी स्वतः त्या गोष्टी केल्या, स्वतः पैकीच्या पैकी गुण घेतले, त्यानंतर तुम्हाला मी शिकव शिकवण्यासाठी आलो आहे आणि सगळ्या गोष्टी नमूद केल्या आहेत तुम्हाला आउट ऑफ मार्क्स घेण्यासाठी. ओके, या बॅचमध्ये आउट ऑफ मार्क्स घेण्यासाठी सगळ्या गोष्टी नमूद केल्या आहे आणि मी तुम्हाला आश आणि मी तुम्हाला मित्रांनो शंभर टक्के गॅरंटी देतो की एकही क्वेश्चन बॅचच्या बाहेरून येणार येणार नाही. ओके, कारण की स्वतः साध्य केल्यानंतर त्या गोष्टी मी तुमच्यासमोर मांडलेल्या मांडलेल्या आहे. ओके, चला हे बॅचचं नाव आहे मित्रांनो, बघा बॅचचं पोस्टर आहे माझ्या Marathi Aspirant या ॲपवर, स्वतःचं ॲप आहे, त्या ॲपवर जाऊन तुम्ही बॅच जॉईन करू शकता. चला इंग्लिश आणि मराठीसाठी बघा, इंग्लिश आणि मराठीसाठी इंग्लिशसाठी एम जे शेख किंवा बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक वापरा आणि मराठीसाठी मोरा वाळंबे किंवा बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक वापरा वापरा. त्यानंतर जी के C S G K G एससाठी मित्रांनो तात्याचा ठोकळा किंवा अभिनव इयर बुक वापरा. जी केसाठी मित्रांनो वेटेज कमी राहते, जास्त खूप मोठं प्रत्येक सब्जेक्टनुसार जी केमध्ये पाच सहा सब्जेक्ट आहे, त्या पाच सहा सब्जेक्टसाठी सेपरेट पुस्तक वापरायची गरज नाही, कारण की वेटेज कमी कमी आहे, त्या मानाने पोर्शन जास्त आहे. त्यासाठी एक कोणताही एक ठोकळा घेऊन घ्या, कोणताही एक जी केचं जी केचा ठोकळा घ्या, त्या ठोकळ्या ठोकळ्यावर आधारित तुम्ही त्या ठोकळ्याचा अभ्यास करा इथे. ओके, नेक्स्ट आता रिसोर्सेसमध्ये मित्रांनो काय सांगतो ते सांगतो. रिसोर्सेसमध्ये तुमचे बुक्स येते, तुमची टेस्ट सिरीज येते, तुमच्या प्रिव्हियस इयर क्वेश्चन येते, तुमची प्रॅक्टिस क्वेश्चन येते, जे तुम्ही सब्जेक्ट सब्जेक्ट वाईज टेस्ट लावता त्या टेस्ट येते, जे तुम्ही एक कोणत्याही एका सब्जेक्टचा कोणतेही एक टॉपिक टॉपिक क्लिअर केल्यानंतर, टॉपिकचा अभ्यास केल्यानंतर त्याचे पी वाय क्यू लावता का, जे तुम्ही टॉपिक वाचलं त्याचे क्वेश्चन्स वाचता, त्याचे प्रॅक्टिस क्वेश्चन वाचता, त्याचे पी वाय क्यू करता, ते म्हणजे सगळं तुमच्या इथे रिसोर्सेसमध्ये येते. ठीक आहे, सोबतच कोचिंग क्लासेस वगैरे सगळ्या गोष्टी इथे रिसोर्सेसमध्ये येते. सर्वात महत्त्वाच्या बुक्स तुम्हाला याच्या आधी पॉईंट पूर्ण क्लिअर केला, कोणकोणते बुक्स कोणत्या कोणत्या विषयासाठी वा-, वापरायचे आहेत ते सगळं तुम्हाला सांगितले मित्रांनो. त्यानंतर practice question paper, practice question तुम्हाला कुठून करायचे आहे, माझ्या स्वतःचा ॲप आहे Marathi Aspirant, या ॲपवरूनच माझं एक Talathi Bharti super test series म्हणून आहे, त्या टेस्ट सिरीजमध्ये तुम्हाला प्रॅक्टिस क्वेश्चन तिथूनच मिळून जाईल आणि बेस्ट पी वाय क्यू तुम्हाला तिथूनच मिळून जाईल. माझी स्वतःची तलाठी तलाठी भरती सुपर टेस्ट सिरीज मी स्वतः डिझाईन केले, स्वतः प्रत्येक क्वेश्चन सिलेक्ट केलेले आहे, स्वतः क्वेश्चन काढलेले आहे. ठीक आहे, आणि बघा कधी काढले, स्वतः रिझल्ट आल्याच्या नंतर या गोष्टी मी केल्या केलेल्या आहे. आधी स्वतः स्व-, अं, स्वतः त्या गोष्टी साध्य केल्या, स्वतः रिझल्ट स्वतःचा रिझल्ट येऊ दिला, त्यानंतर तुमच्यासाठी मी त्या लेवलनी विचार करू शकलो, विचार करू शकलो, त्या लेवलनी गोष्टी घडवून आणू शकलो. ओके, चला त्यासाठीच तुम्हाला स्वतः एक्झाम क्लिअर केलेल्या व्यक्तीची टेस्ट सिरीज लावा, माझी टेस्ट सिरीज लावा असं तुम्ही तुम्हाला मी इथे सांगत आहोत. जेणेकरून यामध्ये तुम्हाला बघा काय काय आहे, साडेतीनशे टेस्ट आहे, साडेतीनशे टेस्ट यामध्ये तुम्हाला तुम्हाला फुल लेंथ टेस्ट टेस्ट आहे, सब्जेक्ट वाईज टेस्ट आहे, सेक्शन वाईज टेस्ट टेस्ट आहे, घटकनिहाय टेस्ट म्हणतो त्याला आपण. ओके, त्यानंतर प्रत्येक टॉपिकनुसार टॉपिक वाईज टेस्ट आहे. ठीक आहे, त्यासाठी ही टेस्ट लावू शकता. या व्यतिरिक्त सत्तावन्न प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्स आहे, मागील वर्षी झालेले सत्तावन्न पेपर्सचे पी डी पी डी एफ्स आहे. ठीक आहे, चला हां, क्लासेस म्हटलं, रिसोर्सेसमध्ये क्लासेस म्हटलं मॅथ रिजनिंगसाठी Talathi Bharti दोन हजार सव्वीस माझी स्वतःची बॅच मॅथ रिजनिंगची तलाठी भरतीसाठी बॅच आहे, ती बॅच जॉईन करा. ओके, नेक्स्ट, हे बॅचचं पोस्टर आहे, पाहून घ्या. Okay, previous year cut off मित्रांनो, ओपनचा वन एटी प्लस लागला होता प्रिव्हियसला आणि प्रत्येक डिस्ट्रिक्ट वाईज वेगवेगळा लागला होता. ओव्हरऑल तुम्हाला एक कट ऑफ सांगत आहोत, एक रेंज सांगत आहोत कट ऑफची का. ओपनचा cut off one eighty plus लागला होता, ओबीसीचा वन सेवन्टी प्लस लागला होता previous year question, previous year cut off. ठीक आहे, चला माझ्या वेळेस मित्रांनो वन सेवन्टी प्लस ओबीसी कास्टचा लागला होता, मला मला वन सेवन्टी फो हे होते, दोन हजार एकोणीसची गोष्ट करता. ठीक आहे, दोन हजार एकोणीसची गोष्ट, दोन हजार एकोणीसमध्ये. ओके, कास्टचा आणि ओपनचा वन सेवन्टी सिक्स प्लस लागला होता, वन सेवन्टी सिक्स प्लस म्हणजे वन सेवन्टी सिक्सपासून स्टार्टिंग. नेक्स्ट, आता बघा तुम्हाला प्रिव्हियस इयरचं कट ऑफचं ॲनालिसिस झाल्यानंतर तुम्हाला टार्गेट किती मार्क ठेवायचं ठेवायचं आहे ते सांगतो. जो काही तुमचा प्रिव्हियस इयर कट ऑफ होता त्यापेक्षा चार गुण जास्त, दोन क्वेश्चन, दोन ते तीन क्वेश्चन जास्त तुमचं टार्गेट ठेवायला पाहिजे. ओपनसाठी एकशे ऐंशी प्लस चार क्वेश्चन, चार मार्क, वन एटी फोर ओपनसाठी टार्गेट ठेवा. ओबीसीसाठी वन सेवन्टी एट प्लस चार, वन एटी टू प्लस एवढं टार्गेट तुम्ही ठेवा. ओके, नेक्स्ट, हां बघा previous year question, previous year cut off, I repeat, हा प्रिव्हियस इयर कट ऑफ मित्रांनो माझा एक व्हिडिओ येईल या एक, एखादी महिन्यामध्ये एक व्हिडिओ येईल, त्यामध्ये तुम्हाला अगदी डिटेलमध्ये प्रत्येक कास्ट वाईज प्रत्येक कॅटेगरीनुसार तुम्हाला मी कट ऑफ सांग कट ऑफ सांगतो. प्रिव्हियस इयर कट ऑफ किती होता, काय होता, सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगतो. ओके, कोणता तर या गोष्टीवर एक व्हिडिओ येईल आणि टार्गेट किती मार्क्स असायला पाहिजे याचा डिटेलमध्ये अनालिसिस करून प्रत्येक कास्ट वाईज तुम्हाला कोणकोणतं टार्गेट ठेवायला पाहिजे याचा पण व्हिडिओ येईल चॅनलवर. ओके, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला कंटिन्यू करा. ठीक आहे, आणि हां जमत असेल तर चॅनलला आपल्या या व्हिडिओला शेअर करा. ओके, व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. तुमच्यासाठी मित्रांनो खूप मेहनत करून मित्रांनो व्हिडिओ बनवलेला आहे मी, हा तुमच्यासाठी खूप मेहनत करून हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. त्यानंतर मित्र बघा मित्रांनो डॉक्युमेंटसाठी माझा डॉक्युमेंट्सवाला व्हिडिओ आहे ना तो बघून घ्या. ओके, जसं तुम्ही इथं सगळे ओव्हरऑल डॉक्युमेंट लाग लागले ते सगळे सांगितले आहे आणि डिटेलसाठी माझा व्हिडिओ डॉक्युमेंट्सवाला बघून घ्या. का कोणते डॉक्युमेंट, कोणता व्हिडिओ तो हे डॉ या हे डॉक्युमेंट नसेल तर तलाठी होणे शक्य नाही, हा व्हिडिओ तुम्ही बघाच एकदा. बघा कोणकोणते डॉक्युमेंट डॉक्युमेंट पाहिजे, दहावी आणि बारावी तुमचं मार्कशीट आणि बोर्ड सर्टिफिकेट, त्यानंतर डिग्रीची मार्कशीट, डिग्रीचं डिग्री सर्टिफिकेट म्हणायचं, डोमिशियल आणि एज नॅशनॅलिटी. सध्या हे दोन्ही कागद मिळून एकच कागद येत आहे ज्याचं नाव आहे age nationality and domicile certificate. Next आहे कास्ट सर्टिफिकेट, नॉन क्रिमिनल. हे ह्या वरच्या गोष्टी आहेत सगळ्या ओपनवाल्यांसाठी आणि कास्टवाल्यांसाठी. आता खालच्या गोष्टी फक्त आणि फक्त कास्टवाल्यांसाठी आहे. हां, एम एससाठी पण सगळ्यांना पाहिजे.
बर्थ सर्टिफिकेट पण सगळ्यांना पाहिजे, ओपनसाठी पण पाहिजे. ओके, कास्टसाठी आता बघा, कास्ट सर्टिफिकेट नॉन क्रिमिनल पाहिजे, कास्ट व्हॅलिडिटी पाहिजे. बघा यापैकी M S C I T joining नंतर दोन वर्षाच्या आतमध्ये कधी पण देता येते, कास्ट व्हॅलिडिटी जॉईनिंग नंतर सहा वर्षाच्या आतमध्ये कधी पण देता येते. ओके, नेक्स्ट, तो डॉक्युमेंटवाला एकदा डिटेलमध्ये व्हिडिओ माझा बघून घ्याल. नंतर आधार आणि पॅन या, या तर गोष्टी नॉर्मल आहे. ठीक आहे, नेक्स्ट, ॲड कधी येईल मित्रांनो? ॲड या डिसेंबरच्या शेवटच्या हप्त्यामध्ये येईल, नाहीतर मार्च एंडिंगमध्ये येऊ शकते. बघा असं मित्रांनो का की आचारसंहिता संपल्यानंतर इथं जर ॲड येऊ शकते, जर ॲड नाही आली इथं तर मार्च एंडिंगमध्ये येऊ शकते, कारण की आपल्या वर्ष वर्षाची या आर्थिक वर्षाची दोन हजार पंचवीस सव्वीस पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाची ती एंडिंग आहे, त्यामुळे येऊ शकते मार्च एंडिंगपर्यंत. जर का मार्च एंडिंगला नाही आली तर डिपा गव्हर्नमेंटला एक वर्ष राहते पूर्ण ॲड काढण्यासाठी. ठीक आहे, सव्वीस सत्तावीस हे पूर्ण वर्ष राहते, मग तुमची ॲड लेट होऊ शकते, सात आठ महिने तरी लेट होऊ शकते. त्यामुळे ही गोष्ट तुम्ही ध्यानात ठेवून तुमचा अभ्यास करा. ओके, चला नेक्स्ट, प्रमोशन्स. तलाठी ह्या प्रमोशन, तलाठी झाल्यानंतर तुमचं प्रमोशन कसं कसं होईल, कोणकोणत्या पदावर तुमचं प्रमोशन होईल ते सांगतो. सर बघा, तलाट्याच्या खाली राहते, सर्वात खाली कोतवाल ही पोस्ट राहते, कोतवालाच्या वर तुमचा तलाठी. ठीक आहे, तुम्ही इथं आहात, तलाठी ॲज अ तलाठी तुम्ही इथं आहात. तुमच्यानंतर प्रमोशन तुमचं मंडळ अधिकारी म्हणून होते आणि त्यानंतर नायब तहसीलदार, त्यानंतर तुमचं प्रमोशन होते तहसीलदार म्हणून होते. ओके, पहा कोतवाल, कोतवालाच्या वर तुम्ही आहात, तुमच्यावर मंडळ अधिकारी. मित्रांनो मंडळ अधिकाऱ्याच्या जागा निघत नाही, कोणती एक्झाम होत नाही, केवळ डिपार्टमेंटल प्रमोशनद्वारेच, तलाठी यांचं प्रमोशनद्वारेच मंडळ अधिकारी हे पद भरले जाते. त्यानंतर नायब तहसीलदार हे पद आहे, त्यानंतर मग तहसीलदार हे पद आहे. नेक्स्ट, टायपिंग सर्टिफिकेट लागते का मित्रांनो? तर कोणत्याही प्रकारचं तुम्हाला टायपिंग लागत नाही, टायपिंग सर्टिफिकेट लागत नाही, कोणताही टायपिंग अनुभव तुम्हाला गरजेचा नाही. नेक्स्ट आहे पंधरा number, M S C I T लागते का? तर फॉर्म भरताना नाही लागत, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस नाही लागत, जॉईनिंगच्या वेळेस, हां जॉईनिंग झाल्याच्या नंतर दोन वर्षाच्या आतमध्ये तुम्हाला जाहीर करायचं आहे, जॉईनिंगच्या वेळेस सुद्धा लागत नाही. ओके, I repeat, जॉईनिंगच्या वेळेस सुद्धा लागत नाही, जॉईनिंग झाल्याच्या नंतर तुम्हाला दोन वर्षाच्या आतमध्ये type M S C I T certificate तुम्हाला सादर करायचं आहे, तिथे द्यायचं आहे. ठीक आहे, डिपार्टमेंटला द्यायचं आहे. ओके, हां, आणि या कोणत्याही स्टेजवर या या कोणत्याही स्टेजवर जेव्हा तुम्हाला तुमच्याकडे type M S C I T certificate असेल, एम एस सी I T असेल तेव्हा देऊन टाकायचं. ओके, तर समजा फॉर्म भरताना आहे तुमच्याकडं तर यस आहे म्हणायचं, ड-, ड-, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस आहे तर देऊन टाकायचं, जॉईनिंगच्या वेळेस तुमच्या, तुमच्याकडे जर असेल तर तेव्हा देऊन टाकायचं. ठीक आहे, नेक्स्ट सोळा मित्रांनो, सो सोळा नंबर पॉईंट मित्रांनो, निगेटिव्ह मार्किंग असते का? बऱ्याचशा विद्यार्थ्यांना मला क्वेश्चन होता मित्रांनो, त्यांचं आता क्वेश्चनचं निरसन झालं आहे, त्यांच्या, अं, काय म्हणतो का त्यांच्या क्वेश्चन त्यांच्या क्वेश्चनचं त्यांना आन्सर मिळालेला आहे का? निगेटिव्ह मार्किंग नसते, कोणत्याही प्रकारची इथे निगेटिव्ह मार्किंग नसते. त्यानंतर एक्झाम ऑनलाईन की ऑफलाईन, दोन हजार सोळापर्यंत एक्झाम ही ऑफलाईन व्हायची. दोन हजार सोळाच्या नंतर सध्या दोन हजार पंचवीस कंप्लीट कंप्लीट झालेला आहे, म्हणजे दोन हजार सव्वीसची स्टार्टिंग होत आहे आता, तेव्हापर्यंत दोन हजार सोळा ते दोन हजार सव्वीसपर्यंत किंवा दोन हजार सोळा ते पंचवीस म्हणू शकता ऑनलाईन एक्झाम होत आहे. ठीक आहे, I repeat, दोन हजार सोळाच्या आधी ऑफलाईन एक्झाम व्हायची, दोन हजार सोळापासून ऑनलाईन एक्झाम होत आहे आणि ॲड आल्यानंतर तुम्हाला समजेल की आप-, आपली एक्झाम ऑनलाईन राहील की ऑफलाईन राहील. परंतु परंतु I repeat, तुम्हाला स्टडी कसा करायचा आहे, सध्या जो ट्रेंड आहे ऑनलाईनचा, या ऑनलाईननुसारच स्टडी करायचा आहे जोपर्यंत ऑफिशियल कोणतंही नोटिफिकेशन येत नाही तोपर्यंत. ओके, आणि हां आणि आणि I repeat repeat जो जुना ट्रेंड आहे तोच शक्यतो चालू राहतो. ठीक आहे, सगळ्या एक्झामच्या बाबतीमध्ये बघा, कोणतंही गव्हर्नमेंट जास्त चेंजेस करण्यापेक्षा जो जुना ट्रेंड आहे त्याच ट्रेंडनी एक्झ त्या त्याच ट्रेंडनी नोटिफिकेशन काढत असते, ॲड ॲडव्हर्टाइजमेंट काढत असते. ओके, त्यासाठी तुम्हाला सध्या ऑनलाईन आहे तर ऑनलाईननुसारच अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, एकदा सिलेबस कंप्लीट झाला तुमचा, I repeat, एकदा सिलेबस कंप्लीट झाला का त्यानंतर कोणत्याही तुमच्या अडचणी आल्या तर लगेच तुम्हाला तीन दोन ते तीन महिने एक्झाम एक्झाम राहते. ॲड ॲड आल्यानंतर दोन ते तीन महिने तुम्हाला मिळतात एक्झामसाठी, त्या दरम्यान तुम्हाला बदलाव करता येते. जर तुम्हाला ऑफलाईन एक्झाम जर असेल तर त्यानुसार स्वतःमध्ये प्रॅक्टिसमध्ये चेंज करता येते, सिलेबस सेम राहते, तुमचा अभ्यास सेमच राहतो. ओके, तुम्हाला फक्त पेपर पॅटर्नमध्ये बदलाव दिसेल, पेपर पॅटर्नमध्ये नाही, पेपर पॅटर्नमध्ये बदलाव नाही राहणार नाही. तुमच्या वाटल्यास ऑनलाईन की ऑफलाईन ऑफलाईन राहील, जर का राहीलच, ओके, जर का एक्झाम ऑनलाईनऐवजी ऑफलाईन घेतल्या जाईल तरी काही प्रॉब्लेम नाही, तुमच्याकडे तीन महिने राहते, तुम स्वतःमध्ये बदलाव करायचे, ऑनलाईन प्रॅक्टिस तुमची बदलायची. ठीक आहे, काय तर प्रॅक्टिसमध्ये या गोष्टी सगळ्या आणून घ्यायच्या, प्रॅक्टिसमध्ये या गोष्टीचं निरसन करून टाकायचं. ठीक आहे, चला म्हणजे बघा तुम्ही स्टडी केला, तुम्हाला आज समजलं की ऑनलाईन एक्झाम नाही ऑफलाईन एक्झाम आहे, तर तुमच्या प्रॅक्टिसमध्ये प्रॅक्टिस कशी करायची, ऑफलाईन एक्झामची करायची, टेस्ट सिरीज जी ऑनलाईन लावायची ती ऑफलाईन टेस्ट सिरीज लावायची. ओके, चला नेक्स्ट, एक्झाम सेंटर कुठे राहील, एकतर जिल्ह्याचं ठिकाण किंवा मोठ्या जिल्ह्याचं ठिकाण, फॉर एक्झाम्पल अमरावती, नागपूर, औरंगाबाद, सोलापूर, पुणे, मुंबई, नाशिक वगैरे असं मोठ्या जिल्ह्याचं ठिकाण राहील. त्यानंतर जॉब लोकेशन मित्रांनो, एकतर जिल्ह्याचे ठिकाण, तहसील ठिकाण किंवा मोठे गाव, छोटे गाव जर पाच सहा पाच सहा छोटे गाव मिळून एक तलाठी दिल्या जातो तर हे तुमचं जॉब लोकेशन राहील. एक कोणतं, एकतर जिल्ह्याचं ठिकाण, नाही नाहीतर तहसील ठिकाण, नाहीतर एकतर मोठे गाव. छोट्या गावासाठी तलाठी तलाठ्याचं जॉब लोकेशन नसेल. ठीक आहे, तलाठ्याचं ऑफिस हे छोट्या गावामध्ये नसेल, पाच सहा गाव मिळून जवळचं एक मोठं गाव पकडलं जाईल आणि त्या ठिकाणी तलाठ्याचं ऑफिस राहील.
नेक्स्ट, तलाठी कॉमा पटवारी आणि ग्राम महसूल अधिकारी हे एकच आहे की वेगवेगळे? तर मित्रांनो सगळे शब्द एकच आहे, एकाच व्यक्तीचे नाव, एकाच पदाचे सगळे नावं आहे. सुरुवातीला आपण त्याला पटवारी म्हणायचो, आता तलाठी म्हणतोय आणि जस्ट हल्ली काही महिन्याआधीच त्याचं ग्राम महसूल अधिकारी हे नामकरण झालेलं आहे, बारसं झालेलं आहे. ठीक आहे, नेक्स्ट पॉईंट आहे, एक्झाम डिस्ट्रिक्ट वाईज वेगवेगळी होईल की एकच एक्झाम होईल? मित्रांनो बघा, दोन हजार सोळापर्यंत डिस्ट्रिक्ट वाईज वेगवेगळी एक्झाम व्हायची. दोन हजार सोळाच्या नंतर, I repeat, दोन हजार सोळाच्या नंतर सर्व डिस्ट्रिक्टची एकच एक्झाम होत आहे. I repeat, पूर्वी आधी सर्व डिस्ट्रिक्टची वेगवेगळी वेगवेगळी एक्झाम व्हायची, आता सगळे डिस्ट्रिक्ट मिळून एकच एक्झाम होते. ओके, नेक्स्ट, ॲडव्हर्टाइजमेंट किंवा जाहिरात ही डिस्ट्रिक्ट वाईज वेगवेगळी येईल की एकच येईल? सेम मित्रांनो, दोन हजार सोळा आधी वेगवेगळी यायची, डिस्ट्रिक्ट वाईज वेगवेगळी एक्झाम व्हायची, डिस्ट्रिक्ट वाईज वेगवेगळी ॲड यायची, ॲडव्हर्टाइजमेंट प्रत्येक जिल्ह्यानुसार वेगवेगळी यायची. आता दोन हजार सोळा नंतर सर्व डिस्ट्रिक्टची एकच ॲड येत आहे, बट फॉर्म एका जिल्ह्यातून भरता येतो. सध्या दोन हजार सोळाच्या नंतर फॉर्म तुम्हाला एकाच जिल्ह्यातून भरता येतो. प्रिव्हियस इयरला, प्रिव्हियस तलाठी भरतीमध्ये एका व्यक्तीने दोन जिल्ह्यामधून फॉर्म भरला होता, त्याचा त्याचा सध्या रिझल्ट त्याचा रिझल्ट काहीतरी मधामध्ये अडचणीत सापडला होता. ओके, त्यासाठी सध्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये आल्यानंतर ॲडव्हर्टाइजमध्ये ज्या गोष्टी सांगितल्या असेल त्याच गोष्टी करायच्या. ठीक आहे, प्रॉपरली ॲड आल्यानंतर एक व्हिडिओ बनवीन, जे डिटेलमध्ये व्हिडिओ येईल असेल तो प्रॉपरली ॲड आल्यानंतर ॲडचा व्हिडिओ असेल. ठीक आहे, सध्या तुम्ही या गोष्टी खऱ्या म्हणून चालायच्या आहेत, ज्या गोष्टी प्रिव्हियस इयरमध्ये घडल्या त्याच गोष्टी खऱ्या म्हणून चालायच्या आहेत. ठीक आहे, सध्या ट्रेंड आहे दोन हजार सोळाच्या नंतरचा हा ट्रेंड आहे, बस हा ट्रेंड फॉलो करायचा. आणि तुम्हाला मी एक तेवीस नंबरचा पॉईंट सांगितला होता मित्रांनो, कोणता, की एका व्यक्तीला एकाच डिस्ट्रिक्टमधून फॉर्म भरता येईल की वेगवेगळ्या डिस्ट्रिक्टमधून फॉर्म भरता येईल. तर दोन हजार सोळाच्या आधी मित्रांनो वेगवेगळ्या डिस्ट्रिक्टमधून एकाच व्यक्तीला फॉर्म भरता येत होता, आता तसं नाही, आता एका व्यक्तीला कोणत्याही एका डिस्ट्रिक्टमधून फॉर्म भरता येते. दोन हजार सोळाच्या नंतरची गोष्ट करतो मी. ओके, तर ही गोष्ट पकडून चला, ज ही गोष्ट पकडून चला. ठीक आहे, आणि हां, प्रॉपरली डिटेलमध्ये नोटिफिकेशन आल्यानंतर यावर मी व्हिडिओ बनवतोच, कोणत्या गोष्टी कोणत्या गोष्टी क्लिअर करायच्या सगळ्या गोष्टी क्लिअर करून टाकतो. ठीक आहे, तोपर्यंत काय म्हणून चला तर प्रिव्हियस दोन हजार सोळाच्या नंतर आतापर्यंत फक्त दोन हजार एकोणीसमध्ये ॲड आले, त्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये ॲड आले. ह्या दोन्ही previous year previous year note Talathi Bharti आहे, प्रिव्हियस इयर ॲडव्हर्टाइजमेंट आहे. ठीक आहे, या दोन्ही वेळी जे घडलं त्याच गोष्टी खऱ्या म्हणून चालायच्या आतापर्यंत. ओके, ठीक आहे. आणि हां, काही गोष्टीमध्ये बदलाव असेल तर म्हणजे नोटिफिकेशन आल्याच्या नंतर काही गोष्टीमध्ये बदलाव असेल तर त्याला समोर कसं जातं, त्यासाठी मी एकच नियम आहे मित्रांनो माझा, की तुम्ही आधी सिलेबस कंप्लीट करा, आधी तुमचा अभ्यास पूर्ण करा. अभ्यास पूर्ण झाल्यानंतर जे काही चेंजेस आहेत तुमच्या प्रॅक्टिसमध्ये चेंजेस करता येत, छोटा मोठा एखादी गोष्टी प्रॅक्टिसमध्ये चेंजेस करता येते. ओके, तुमच्याकडे तीन महिने राहते तेव्हा.
यासाठी ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. ओके, आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ माझा आवडला असेल. जर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच एक छोटंसं लाईक करा, लाईक करा, कमेंट करा की हो सर व्हिडिओ चांगला आहे. ठीक आहे, आणखी कोणकोणत्या घटकावर तुम्हाला टॉ कोणकोणत्या टॉपिक्सवर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे मला कमेंट करा. ओके, चला. आणि हो, ज्यांना कोणाला माझ्याकडून गणित आणि बुद्धिमत्ता शिकायची असेल तर निश्चितपणे मित्रांनो त्यांनी माझी गणित आणि बुद्धिम Talathi Bharti दोन हजार सव्वीस math and reasoning batch join करू शकता. माझी स्वतःची बॅच आहे, स्वतःची लेक्चर आहे, पूर्णच्या पूर्ण बॅच मी स्वतः कंप्लीट के कंप्लीट करणं चालू आहे सध्या. ठीक आहे, कंप्लीट सध्या एखादी महिन्यामध्ये बॅच कंप्लीट होऊन जाईल. ओके, चला. ओके, हां, या बॅचची लिंक मित्रांनो तुमच्या कमेंट बॉक्समध्ये पण पिन केलेली आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे. आशा करतो व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला कृपया शेअर करत चला. Thank you.